तर बघा, संजय गांधी निराधार योजना अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. पुढील पेन्शनची तारीख जी आहे तर ती कळाली आहे. बऱ्याच तालुक्यांमध्ये आम्ही संपर्क केला तहसील कार्यालयामध्ये आणि त्यांनी दिलेली माहिती आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. बऱ्याच तहसील कार्यालयामधून मिळालेली माहिती सांगणार आहोत. ज्या ज्या तहसील कार्यालयाने आम्हाला माहिती पुरवली ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता तुम्हाला पटापट कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला लास्ट जे पेमेंट आहे तर ते किती तारखेला मिळालेलं आहे, तसेच कोणत्या महिन्याचं मिळालेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला माहिती आहे की पुढील पेमेंट हे कोणत्या महिन्याचं मिळणार आहे. आत्ता चालू आहे एप्रिल आणि पुढील मे महिन्याचे पैसे म्हणजेच एप्रिलचे पैसे जे मे महिन्यामध्ये येतात त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, तुमच्यापैकी जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक गावाची व तालुक्याची माहिती आपण नेहमी या चॅनलवरती अपलोड करत असतो. चला तर आपण वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला दररोज फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप, Telegram आणि ट्विटरच्या माध्यमातून हजारो प्रश्न येत असतात. त्यापैकी बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करत असतो. या प्रश्नांची उत्तरे ब्रेकिंग न्यूज भारत TV या ऑफिशियल चॅनलवरती देखील तुम्हाला पाहायला मिळते आणि त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरची देखील लिंक तिथे दिलेली आहे, त्याला देखील फॉलो करा, जेणेकरून तुम्ही थेट आमच्याशी संपर्क साधून तुमचे प्रश्न सोडवू शकता. ठीक आहे, आता तालुक्यांची यादी बघूया व त्या तालुक्यांना कधी पैसे मिळणार आहेत याची माहिती पाहूया. कोणत्या तालुक्याला किती तारखेला पैसे वाटप केले जाणार आहेत हे आपण आता बघूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे अक्कलकुवा. अक्कलकुवा तालुक्यामध्ये 2 तारखेला म्हणजेच 2 मे पासून पैसे वाटपाची सुरुवात होणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे अकरोनीमध्ये देखील 2 तारखेपासून पैसे वाटपाची सुरुवात होणार आहे. तसेच पुढील तालुका आहे नंदुरबार. तर पटापट कमेंट करून सांगा की नंदुरबारची कोण कोण श्रोता आहेत. नंदुरबारमध्ये 3 मे पासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे नवापूर. नवापूरमध्ये देखील 2 मे पासून दुपारपासून पैसे वाटपास सुरुवात केली जाणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यानंतर आहे तलोडेमध्ये देखील 3 तारखेपासून दुपारपासून DBT प्रणालीमार्फत पैसे वाटपास सुरुवात केली जाणार आहेत. तर वरील तालुक्यातील कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. आपल्याला पुढील तालुके देखील बघायचे आहेत, पुढील तालुके देखील आपण बघणार आहोत. तर पहिला तालुका आहे पुढील चांदवड. चांदवड तालुक्यामध्ये 4 तारखेला बघा, चांदवडमध्ये 4 तारखेच्या सायंकाळपासून पैसे वाटपाची सुरुवात केली जाईल अशी माहिती तालुका स्तरावरून प्राप्त झाली आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे देवला. देवला तालुक्यामध्ये देखील 4 तारखेपासून पैसे वाटपास सुरुवात केली जाणार आहे. त्यानंतर आहे दिंडोरी. दिंडोरीमध्ये 1 तारखेपासून सकाळी पैसे वाटपास सुरुवात केली जाणार आहे. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी दिंडोरी तालुक्यामध्ये पैसे वाटपास DBT प्रणालीमार्फत सुरुवात केली जाणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. पेठ तालुका, पेठमधली श्रोता कोण कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. पेठमध्ये 2 तारखेला रात्री पहिलं ट्रान्झॅक्शन पेठमध्ये होणार आहे. पुढील जो तालुका आहे पुढील तालुका आहे येवला. येवल्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. येवल्यामध्ये कदाचित येवल्याची निश्चित माहिती प्राप्त झाली नाही. 3 तारखेच्या सकाळपासून ट्रान्झॅक्शन सुरू होण्याची शक्यता येवल्यामध्ये वर्तवण्यात येते आहे. मालेगावची श्रोता कोण कोण आहेत तर मालेगावमधली माहिती पूर्णपणे प्राप्त झाली नाही, परंतु मालेगावमध्ये या महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 30 एप्रिलच्या सायंकाळपासून ते 5 मेपर्यंत पैशाची वाटप केली जाणार आहे अशी माहिती मालेगाव तालुक्यातून आम्हाला प्राप्त झाली आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका आहे इगतपुरी. चला कमेंट करून सांगा इगतपुरीची कोण कोण श्रोता आहेत. तर इगतपुरीमध्ये देखील 5 तारखेच्या पुढे ट्रान्झॅक्शन होण्याची दाट शक्यता आहे. इगतपुरीची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. 5 तारखेच्या पुढे इगतपुरीमध्ये ट्रान्झॅक्शन होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, आता पुढील आपण तालुके बघूया जे देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि बरीच श्रोता. गंगाखेड. गंगाखेडमध्ये बघा, गंगाखेडची माहिती समोर येते आहे की गंगाखेड या तालुक्यामध्ये या महिन्याचे जे पैसे आहेत तर ते पुढील महिन्याच्या 11 तारखेपासून सुरू होणार आहेत, पुढील महिन्याच्या 11 तारखेपासून. तसेच राहिलेले जे ट्रान्झॅक्शन आहे गंगाखेडचे ते आता 26 एप्रिलच्या पुढे चालू होणार आहेत आणि पुढील महिन्याचे जे आहेत तर ते पुढील महिन्याच्या 11 तारखेपासून. आता राहिलेले 26 तारखेपासून आणि पुढील महिन्याच्या 11 तारखेपासून. ठीक आहे. त्यानंतर आहे जिंतूर. तर जिंतूरचे वाटप केले गेलेले आहे 12 एप्रिलच्या आधी. तसेच पुढील महिन्याचे ट्रान्झॅक्शन हे 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सुरू होणार आहे. त्यानंतर आहे पालम. तर बघा, पालमची माहिती एवढी उपलब्ध नाही आहे, परंतु 5 तारखेच्या नंतर ट्रान्झॅक्शन सुरू होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे परभणी. तर बघा परभणीची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. परभणी तालुका कोणाचा येतो? तर परभणीमध्ये 7 मेच्या नंतर ट्रान्झॅक्शन होणार अशी माहिती आम्ही विचारणा केली असता तहसील कार्यालयामधून आम्हाला प्राप्त झाली आहे. पुढील जे तालुका आहे सेलू तालुका जो परभणी विभागामध्ये येतो, तर यामध्ये 3 मेच्या नंतर सेलूमध्ये ट्रान्झॅक्शन होणार आहे. त्यानंतर आहे सोनपेठ. तर सोनपेठची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर सोनपेठ तालुक्यामध्ये बघा याची एक्झॅक्टली माहिती उपलब्ध नाही, परंतु 4 तारखेच्या सायंकाळपासून आम्ही पैसे टाकण्यास सुरुवात करू अशी माहिती या तालुक्यामधून, सोनपेठ या तालुक्यामधून आम्हाला प्राप्त झाली आहे. ठीक आहे. तर बघा कोण कोण वरील तालुक्यांमधली श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर पुढील जी तालुके आहेत ते देखील आपल्याला बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पुढील तालुके आपण बघूया. 1 तारखेला कोणते तालुके आहे? भोर. भोर तालुक्यामध्ये 2 तारखेच्या सायंकाळपासून भोरची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे आंबेगाव. आंबेगावमध्ये कोण कोण श्रोता राहतात पटापट कमेंट करून सांगा. तर इथे देखील पैशाचे वाटप लवकरात लवकर सुरू होणार आहे. आता याची एक्झॅक्टली तारीख इथे आमच्याकडे आलेली नाही, पण लवकरात लवकर सुरू होणार आहे एवढी माहिती उपलब्ध झाली आहे. त्यानंतर आहे दौंड. दौंडमध्ये बघा 1 तारखेच्या सायंकाळपासून दौंड तालुक्याच्या श्रोत्यांनी पटापट कमेंट करायची आहे. 1 तारखेच्या सायंकाळपासून दौंडमध्ये पैशाचे वाटप केली जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे जिन्नर. जिन्नर तालुक्याचे कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. जिन्नरमध्ये देखील 2 तारखेच्या सकाळपासून, 2 तारखेचे जे 9 वाजते तर 9 वाजताच्या नंतर 2 तारखेपासून ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे. ठीक आहे. पटापट कमेंट करून सांगा. 2 तारखेच्या सकाळपासून इथे ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे खेड. खेड तालुक्यामध्ये देखील 3 तारखेला पैशाचे वाटप केले जाणार आहे अशी माहिती मिळते. 3 तारखेच्या सकाळी की सायंकाळी हे एक्झॅक्टली इथे दिलेलं नाही, परंतु 3 तारखेपासून होईल. त्यानंतर मावळ. मावळमध्ये संपूर्ण माहिती मावळची उपलब्ध नाही आहे, परंतु अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे की 5 तारखेपासून मावळचे ट्रान्झॅक्शन सुरू केले जाणार आहेत. तर पटापट मावळची कोण कोण श्रोता आहेत कमेंट करून सांगा आणि तुम्हाला या आधीचे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत की नाही ते देखील सांगा. पुणे सिटी, तर बघा पुणे सिटीतील बरेच श्रोता आहेत. तर पुण्यामध्ये 3 तारखेच्या दुपारपासून, 3 तारखेच्या दुपारपासून लक्षात ठेवा, 3 तारखेच्या दुपारपासून पुणे सिटीमध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. आता पुणे सिटीची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा आणि कोण कोण या योजनेचा लाभ घेतात संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ निराधार, त्यांनी देखील पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे पुरंदर. पुरंदर पुरंदर तालुक्यामध्ये कोण कोण राहतात कमेंट करून सांगा. आता पुरंदर तालुक्याची माहिती एक्झॅक्टली उपलब्ध झालेली नाही, परंतु 11 तारखेपर्यंत वाट बघायला सांगितलेलं आहे. त्यानंतर याची माहिती उपलब्ध होईल असे तहसील कार्यालयाने सांगितले आहे. बऱ्याच लोकांची DBT पुरंदरमध्ये बाकी आहे, ही देखील माहिती मिळाली आहे. ठीक आहे. सिन्नरमध्ये DBT बाकी असल्यामुळे बऱ्याच लोकांची DBT सिन्नरमध्ये देखील बाकी असल्यामुळे ट्रान्झॅक्शन हे 1 तारखेच्या नंतर कधी करायचे हे ठरवले जाईल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे. तर वरील तालुक्यामधील कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे वेल्हे तालुका VELHE Velhe तालुका कोणाचा आहे तर त्यांनी पटापट कमेंट करून सांगा. येथील माहिती जी आहे तर ती 29 एप्रिलला उपलब्ध होईल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. तर कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे बारामती. आता बघा अजित दादा यांचा तालुका बारामती, तर याची एक्झॅक्टली माहिती उपलब्ध झालेली नाही, परंतु 5 तारखेच्या आत बारामती तालुक्यामध्ये पैसे वाटप केले जाईल अशी माहिती प्राप्त होती आहे. परंतु एक्झॅक्टली माहिती तहसील कार्यालयाकडून मिळाली नाही. फक्त एवढं सांगण्यात आलं की 5 तारखेच्या आत तुमचं ट्रान्झॅक्शन केल्या जाणार आहेत. तर बघा असे बरेच तालुके आहेत ज्याची माहिती आपण नेहमी या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे तुमच्यापैकी कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वपूर्ण जी माहिती आहे, तालुक्यांची यादी असेल, काही नवनवीन अपडेट्स असतील, काही बदल असतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच तुमचा तालुका कुठला आहे, या आधीचे ट्रान्झॅक्शन कुठले तुम्हाला मिळाले आहे ते देखील सांगायला विसरू नका. ज्या तालुक्याच्या सर्वात जास्त कमेंट्स येतील त्या तालुक्यांची नावे आम्ही पटापट शोधण्याचा प्रयत्न करतो. त्या तालुक्यांच्या स्तरावर तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आम्हाला तुमच्या तालुक्याचं नाव लिहून पाठवा, जेणेकरून आम्हाला ते शोधण्यास मदत होईल. ठीक आहे. आता पुढील काही तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत, ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुढील जो तालुका आहे तो आहे कर्जत. कर्जत तालुका हा देखील अत्यंत महत्त्वाचा एक तालुका मानला जातो आणि कर्जतमध्ये थोडीशी जनता जी आहे तर ती अवेअर आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांची DBT झाली आहे. आणि इथे तुम्हाला 7 मेच्या आत सर्व ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. त्यानंतर आहे रोहा. रोहा तालुक्याची श्रोता कोण कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. इथली माहिती एक्झॅक्टली उपलब्ध नाही. ठीक आहे, तर रोहा तालुक्याची माहिती पुढील 3 दिवसामध्ये येईल. पेण तालुका कोण कोण आहेत, पेण तालुक्याची माहिती देखील उपलब्ध नाही आहे, कारण येथील एवढी माहिती उपलब्ध आहे की जवळजवळ 50% लोकांच्या खात्यामध्ये DBT activate नाही अशी माहिती पेण तालुक्याची उपलब्ध आहे. ठीक आहे, तर याची तारीख पुढे आपण पाहूया. त्यानंतर आहे तला तालुका कोणाकोणाचा आहे त्यांनी पटापट कमेंट करून सांगा, ताला की तला. आता येथील माहिती एवढी उपलब्ध आहे की तुम्हाला 12 तारखेच्या आत, 12 मेच्या आत 3000 रुपयाचे ट्रान्झॅक्शन तला या तालुक्यामध्ये केली जाणार आहे अशी माहिती उपलब्ध होत आहे. उरण कोणाचा तालुका आहे? उरण तालुक्यामध्ये मे महिन्यामध्ये ट्रान्झॅक्शन होईल की नाही याविषयीची माहिती उपलब्ध झालेली नाही, परंतु त्या पुढील महिन्यामध्ये म्हणजेच जून महिन्यामध्ये 2 महिन्याचे ट्रान्झॅक्शन उरण या तालुक्यामध्ये होणार आहे, उरणमध्ये. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका जो आहे तो आहे पेन तालुका झालेला आहे पनवेल. आता बघा, पनवेल तालुक्याची माहिती एक्झॅक्टली उपलब्ध झालेली नाही, परंतु 7 तारखेला पनवेल तालुक्यासंबंधी व्हिडिओ येणार आहे. 7 तारखेला म्हणजे 7 मेला पनवेलची माहिती येणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाने सांगितली आहे. त्यामुळे 7 तारखेचा जो व्हिडिओ असेल तर तो तुम्ही बघा, जे पनवेलची श्रोता आहेत, आणि पटापट कमेंट करून ठेवा तुमच्या तालुक्याचं नाव, जेणेकरून जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे. तर अशी बरीच तालुके आहेत, बरीच तालुक्यांची यादी आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. ठीक आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण उर्वरित तालुक्यांची तारीख पाहणार आहोत की किती तारखेला तुमच्या खात्यामध्ये 3000 किंवा 1500 रुपयाची ट्रान्झॅक्शन होणार आहे. ठीक आहे. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.